dhairyasheel patil, अनेकांना माहीत नसलेलं राजकारणातलं हे नाव, महाराष्ट्राला फारसा ओळखीचा नसलेला चेहरा, हेच धैर्यशील पाटील दीड वर्षांपूर्वी भाजपात आले आणि आता राज्यसभेचे भाजपचे उमेदवार झालेत. पण भाजपकडून असंच सहजासहजी कोणाला उमेदवारी दिली जात नाही, त्यामागे नक्कीच राजकीय गणितं असतात. तर धैर्यशील पाटील यांना उमेदवारी देण्यामागचे भाजपचे नक्की समीकरण काय आहे, प्लॅन काय असू शकतो, पाहूयात. तर धैर्यशील पाटील हे मूळचे शेकापचे. 2009 ते 2019 असं दोन वेळा शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावर ते पेणचे आमदार म्हणून निवडून गेले. त्यांचे वडील मोहन पाटील हे माजी मंत्री आणि पेणचे 5 वेळा आमदार होते. एक अभ्यासू आणि हुशार आमदार म्हणून धैर्यशील पाटील यांची ओळख आमदार असताना होती. आमदार असताना फडणवीसांशी त्यांचे चांगले संबंध होते. पण 2019मध्ये भाजपच्या रविशेठ पाटील यांनी धैर्यशील पाटलांचा पेणमध्ये पराभव केला. वडील शेकापचे 5 वेळा आमदार, धैर्यशील पाटील स्वतः शेकापचे 2 वेळा आमदार, त्यामुळे शेकापचा युवा चेहरा म्हणून धैर्यशील पाटील यांच्याकडे पाहिलं जात होतं. फेब्रुवारी 2023मध्ये त्यांनी फडणवीसांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. शेकापसाठी हा मोठा धक्का मानला गेला, कारण 2019 पर्यंत रायगड हा शेकापचा बालेकिल्ला मानला जात होता. 3-3 आमदार त्यांचे होते, पण 2019 मध्ये तोच आकडा शून्यावर आला होता. त्याच धैर्यशील पाटलांनी भाजपात प्रवेश केल्याने आणि इतर भागातही भाजपने आपली ताकद वाढवल्याने शेकापला मोठा हादरा बसला होता. हाच प्लॅन पुढे भाजपने कायम ठेवत धैर्यशील पाटलांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतलाय. धैर्यशील पाटलांचं काम चांगलं असल्याचं बोललं जातं. सोबतच रायगड भागात भाजप पक्षाच्या विस्तारासाठी त्यांची मोठी मदत भाजपला होणार आहे. रायगडमध्ये शेकापची जागा घेत भाजपने एंट्री घेतली आहे. पनवेल असेल, उरण आणि पेण भागात सध्या भाजपचे किंवा सहयोगी आमदार आहेत. त्यामुळे हीच ताकद कायम ठेवण्यासाठी धैर्यशील पाटलांना संधी दिल्याचं बोललं जातंय. येत्या विधानसभा निवडणुकीत शेकापसह तटकरे असतील, शिवसेना असेल यांना शह देण्यासाठीच धैर्यशील पाटलांना ही ताकद दिल्याचंही बोललं जात आहे. धैर्यशील पाटलांना भाजपमध्ये घेताना 2023मध्ये फडणवीस काय म्हणाले होते ऐका.
मी स्वतः 14 साली हा प्रयत्न करून बघितला होता, पण तेव्हा माझा प्रयत्न अयशस्वी ठरला होता. पण मला सारखं वाटायचं की आपला हा अतिशय धडाडीचा युवा नेता, आपला मित्र आपल्या सोबत असला पाहिजे. विधानमंडळामध्ये मला माननीय मोहन पाटील साहेबांसोबत काम करायची संधी मिळाली, धैर्यशील सोबत काम करायची संधी मिळाली आणि हे कुटुंब ध्येयाने प्रेरित असलेलं कुटुंब आहे. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे लोक नाही आहेत, तर समाजाचा प्रश्न सोडवण्याची भूमिका ठेवून राजकारण करणारे हे लोक आहेत.
तर अशा प्रकारे फडणवीसांनी सांगितलं की 2014मध्येच प्रयत्न झाले होते, पण धैर्यशील पाटील भाजपात आले नाहीत. पण अखेर 2023मध्ये त्यांनी प्रवेश केला आणि दीड वर्षातच त्यांना राज्यसभेवर भाजपकडून संधी दिली जाते. अनेकांनी राज्यसभेच्या या एका जागेसाठी जी पियुष गोयल यांच्यामुळे रिक्त झाली होती त्याच्यासाठी फिल्डिंग लावली होती. त्यात जुने चेहरे होते, नवे चेहरे होते, पण संधी मिळाली धैर्यशील पाटलांना.
गेल्या काही राज्यसभा निवडणूक महाराष्ट्रात पाहिल्या तर प्रियंका चतुर्वेदी शिवसेनेत आल्या आणि राज्यसभेवर खासदार झाल्या. उदयनराजे भाजपात आले, राज्यसभेवर खासदार झाले. धनंजय महाडिक, अशोक चव्हाणही भाजपात आले आणि राज्यसभेवर खासदार झाले. काँग्रेसमधून मिलिंद देवरा शिवसेनेत आले आणि शिंदेंनी त्यांना राज्यसभेवर खासदार केलं. आता याच यादीत धैर्यशील पाटील यांचं नाव समाविष्ट झालंय असं म्हणता येईल. आता त्यांना संधी दिल्याचा भाजपला किती फायदा होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ही उमेदवारी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.